जय साईनाथ. साईराम मंडळी, आजचा आहे दिवस पाचवा, साईमय सकाळ मंडळी. आता आपण निघालोय स्पॉटवर जायला. रात्रीच्या स्पॉटवरून आता निघालोय, थोडा उशीर झालाय कारण स्पॉट जवळ आहे म्हणून लेट निघालोय. बाकी पुढं पोरं आहे, अर्धे माग आहे आणि आम्ही दोघं चालतोय. शेवटच्या निशाणीसोबत आहे आम्ही. पदयात्री हे बघा कसे बसलेत, अल्लाह के नाम से दे दो साठी बसलेले.
गोळा झाले म्हणून निघाले.
पैसे किती भेटले तुम्हाला इथं बसलेले? ए पैसे किती भेटले आता बसलेले हो ना?
आम्हाला भेटले पाचशे रुपये तरी जमा झाले.
बघा इथं ट्रक झालेला आहे. बाबा शिर्डी फक्त आणि फक्त शंभर किलोमीटर दूर. बाबा आलोच. ओम साईराम. तर फोटोशूटला थांबलेत बघा, लास्ट निशाणी इथं आहे, सगळे फोटोशूट करतायत. तर साईराम मंडळी, आम्ही पोचले आता नाश्त्याच्या हॉल्टवर खंडोबारायाच्या मंदिरात. इथे आमच्या आधी पोचलेले आहेत. साईराम साईराम.
साईमाई संध्याकाळ भावांनो, फुल थंडीमध्ये आहोत जोश.
थंडी बघू शकता किती आहे. हा बघा कसा हे झालाय, हे बघा थंडी किती आहे.
पार्लेजी आहे.
शिर्डी जाओ.
हा सोम चहा पितोय. चला पालखीच्या पाया पडून घेऊ. हा बघा काय करतोय तू?
स्टोरी डाउनलोड करून
स्टोरी डाउनलोड करून देतोय. चला आपण पाया पडून घेऊ. फोटोशूट चालू आहे, थांबा. जय साईनाथ.
पत्र पाठविले गणेश गल्लीला अन पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. अनेक रूपे घेऊन येतो माझा गणराया. कधी विष्णू श्रीकृष्ण माझा शिवशंकर भोळा. शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा.
तुझी मूर्ती तेज स्वरूप सुंदर बावीस फुट, होई भक्तांना आनंद पावने रूप. तुझी मूर्ती तेज स्वरूप सुंदर बावीस फुट, होई भक्तांना आनंद पावने रूप. या गणेश नगरीत जमला सारा भक्तांचा मेळा, या गणेश नगरीत जमला सारा भक्तांचा मेळा. हा गणेश गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला. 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 बाजे डमरू बाजे, मुंबईचा राजा माझा तालात नाचे. डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे, गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला. गणेश गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला. खड़े हो जाइए माँ के दरबार में, जिनके पास पाँव है पूरे खड़े हो जाइए। और क्या बोलेंगे? मायन पुरना भैरो बाबा कोई रहा ना बाकी.
साईराम मंडळी, आम्ही पोचलो आता स्पॉटवर. रात्रीच्या जेवायला बसले सगळे आणि भजन चालू आहे. पालखीच्या पाया वगैरे पडून घेऊ. भजन चालू आहे आतमध्ये. आता पोचलोय, थंडी खूप आहे. बघू शकता भजन चालू आहे.
आता आपण पाया पडून घेऊया पालखीच्या. जय साईनाथ. तर साईराम मंडळी, इथं आपण शेकोटी गेलेलो आहे, म्हणजे आम्ही नाही गेली, ते इथलेच आहेत रहिवासी, त्यांनी केलेलं आहे. तर आम्ही शेकोटी घ्यायला आलेलो आहे. गरम होते मस्त, खूप थंडी आहे, खूप थंडी लागते. हात वगैरे गरम करून घेतोय. हा गणी, सतीश, तनिष, काय जेवायला सांग?
डाळ भात आहे, पापड आहे, लाडू आहे, चपाती आहे, चपाती खाल्ली, वाटाण्याची भाजी, बटाटा.
पाणी आहे, चपाती आहे. चपाती काय केली? हे बघा, ह्याच्यात आहे चपाती. गणी सांग काय काय आहे जेवायला, काय आहे?
हे घे ना, ताट आहे ना का चपाती नळ्या.
हा भात आहे, चपाती आहे, लाडू आहे, भाजी आहे, नले आहेत. मस्त पैकी जेवण आहे सर. तर जेवायला या साईराम. साईमय रात्र मंडळी. तर आता झोपायची वेळ झाली, सर्वजण झोपलेत, बघू शकता. तर आता मी पण झोपतोय. मला थोडा उशीर झाला, चार्जिंग नव्हती फोनमध्ये वगैरे, तर त्यामुळे तर झोपतोय. भेटू लवकरच उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा दिवस पाचवा इथे संपतोय. साईमय रात्र मंडळी.